नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे माझ्या पायाला कास लागलेली आहे, जेमतेम चार एक टाके पडलेले आहेत. आधी दुर्लक्ष केला पण आता खूप त्रास होतोय, सुजन आलेली आहे, त्याच्यामुळे अड्ड्याला जात नाही. आणि आज मथुरने एक मोठी अशी शर्यत जिंकलेली आहे, आपल्या घरापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर मथुरबद्दल अपडेट द्यायला येतो. आता समजा तुम्ही बघू शकता, आता सोनारपाड्याचं सोन्याने पण निवृत्ती घेतली. आणखी नंतर आपले जवळपासचे आहेत ना त्यांची अपडेट घेतो. आता एदुर्नी गावचं सुंदर पण घाटावरती गेला, त्याच्यामुळं आपण जात नाही, पण मथुरचा गोटा जवळ आहे आणि मथुर फॅन पण खुश होतील म्हणून आलेलो आहे. तर बघा समोरच दिसतं आपल्याला राहुल भाई यांची गाडी, म्हणजे नक्कीच आपल्याला राहुल भाई पण बघायला भेटणार आहेत फार्म हाऊसवरती. तर चला जाऊया, बघूया. आणि मथुर पण आता थोड्याच वेळानंतर येणार आहे.
कारभारी बाहेर जागा नाही.
बाजी 1001 आलेला आहे.
दिला सोड. खेच खेच. तो माना या माझा आवाज जास्त बघतो जास्त. सोड हिला, सोड तू.
नाही, मला वलगतो तो बाई.
धावा अरे कोणच्या उभी धावा.
नाही बाई, माझी वलक आता थोडी थोडी. बाजीने आज गुलाल घेतले मस्त एकदम अंतरामध्ये. मित्रांनो, मथुर पण आलेला आहे. एक प्रेक्षणीय अशी बिनजोड झाली आणि त्या बिनजोडचा मान मिळाला मथुर 1001ने. मित्रांनो, मथुर गुलाल घेऊन आलेले. एक प्रेक्षणीय अशी बिनजोड आपल्याला जी बघायची होती ना, ती फायनली मथुरने विन केलेली आहे. आणि ज्या म्हणजे बिनजोडची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता, भुंगा विरुद्ध मथुर, एक मैत्रीपूर्ण आणि प्रेक्षणीय अशी बिनजोड होती. नक्कीच गुलालाचा मान मिळवला आहे. आणि एक आजच्या मैदानातली आणि या सीझनची मला तर वाटतं एक मोठी शर्यत होती. आणि फायनली गुलाल मथुरच्या अंगावरती. मित्रांनो, राहुल दादा पण आलेले आहेत आणि राहुल दादाची एक आपल्याला बाईट बघायला भेटेल सकाळी 9 वाजता, तर नक्की बघायला विसरू नका राहुल दादाची बाईट. मित्रांनो, राहुल दादा जरी घरी असले ना तरी संपूर्ण नियोजन त्यांच्या हाताखाली आणि एक एक पावलोपावलीची खबर घेत असतात. आणि त्याच प्रकारे आपल्या मथुरला विजयाचा गुलाल नक्कीच राहुल दादांच्या संपूर्ण नियोजनाखाली होता. आणि एक मस्त असा गुलाल भुंगा विरुद्ध मथुर एक प्रेक्षणीय लढत होती आपली.
नाही आताच भरलेले.
आणि फायनली गुलाल. मित्रांनो, मथुरच्या विजयानंतर एक मायेचा हात फिरवलाय राहुल दादाने डोक्यावरती. आणि बघा राहुल दादांच्या प्रेमापोटी मथुर कसा त्यांच्या जवळजवळ जातोय. खाण्याचा टाइम झाला आता मथुरचा. राहुल दादा पण आहेत, तर राहुल दादांची बाईट पण आपल्याला बघायला भेटणार आहे उद्या सकाळी 9 वाजता, नक्की बघा.